सहकारामध्ये आदर्श घ्यावा अशा साई आदर्श मल्टीस्टेट पतसंस्थेची वाटचाल वाखाणण्याजोगी आहे. सहकार क्षेत्राला दिशा देण्यासारखं काम शिवाजीराव कपाळे यांच्या माध्यमामधनं होत आहे. या संस्थेचा उल्लेख आदरानं करावा असाच आदर्श त्यांनी घालून दिलाय, असं प्रतिपादन संगमनेर विभागाचे पोलीस उपअधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांनी केलंय. संगमनेर विभागाचे पोलीस उपअधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांनी राहुरी फॅक्टरी मुख्य शाखा असणाऱ्या साई आदर्श मल्टीस्टेट या संस्थेला स्नेह भेट दिली. यावेळी साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे तसेच आदर्श नागरी पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन आबासाहेब वाळून, शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, प्रकाश सोनी, धीरज कपाळे आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी बोलताना सोमनाथ वाकचौरे म्हणालेत की अनेक दिवसांपासून शिवाजीराव कपाळे यांच्या संस्थेला भेट देण्यासंदर्भात विचार होता, मात्र अनेक दिवस कामाच्या व्यापामुळे मला ते शक्य झालं नाही. मात्र आज माझी या संस्थेला भेट झाली आणि मी एवढ्या दिवस एवढी चांगली कामं करणाऱ्या संस्थेला भेट देऊ शकलो नाही याची खंतच वाटली. अनेक संस्थेमध्ये जावं लागतं, मात्र एवढं उत्कृष्ट काम या संस्थेचं मला या ठिकाणी बघायला मिळालंय. सर्वसामान्य नागरिकांना आणि खातेदारांना बळ देणारी ही संस्था थोड्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नावलौकिकास आली आहे. सहकार क्षेत्रामध्ये अनेक अडचणी येत असताना या संस्थेनं आपला ठसा निर्माण केलाय. त्यासोबतच अनेक बेरोजगार तरुणांना रोजगार देण्याचं काम या संस्थेनं केलंय. अनेक सामाजिक कामं देखील संस्थेनं केली आहे. त्यामुळे या संस्थेचा विकास आणि भरभराट ही मोठ्या प्रमाणावर होते यात शंका नाही. यावेळी संस्थेचे चेअरमन शिवाजीराव कपाळे यांनी संस्थेचा गेल्या दहा वर्षांचा लेखाजोखा मान्यवरांच्या समोर मांडलाय. याप्रसंगी सूत्रसंचालन गणेश विघे यांनी केलं तर आभार प्रदर्शन संस्थेचे व्यवस्थापक सचिन खडके यांनी केलंय. यावेळी सुभाष दुशिंग, विक्रम जाधव, याकूब शेख तसेच गोपीनाथ हरगुडे, रवींद्र झावरे तसेच विकास शेटे, इंद्रभान शेडगे, शांताराम भुजबळ, विजय डुकरे, विशाल चव्हाण आदी या ठिकाणी उपस्थित होते. श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, Deolali Pravara. Sairam electronics and batteries सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.